दंडवत हो. श्री परेशाय नमः. श्री गुरुवे नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 99. धानाईसाला पेटीत लपविणे. उमाईसा ही पैठणकर सारंग पंडितांची दुसरी पत्नी. तिला अल्पवयातच धानाईसा नावाची मुलगी झाली. सारंग पंडितांनी सर्वज्ञांना जेवणासाठी आमंत्रण दिले. सर्वज्ञ जेवायला आले. उमाईसाने धानाईसाला अंगणात एका पेटीत लपविले. सर्वज्ञ उमाईसाला म्हणाले, बाई, मुलीला बाहेर काढा, तिला दुधाची भूक लागली आहे, ती जाईल. हे ऐकून उमाईसाची लाज फिटली आणि तिने आपल्या मुलीला पेटीतून बाहेर काढून स्तनपान दिले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 100. धानाईसाला कहाणी ऐकविणे. सारंग पंडितांनी सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञ तेथे गेले. चौरंगावर विराजमान झाले. सारंग पंडितांनी सर्वज्ञांच्या सर्व अंगाला चंदनाची उटी लावली. सर्वज्ञांच्या कपाळावर कस्तुरीचा लेप लावला. हे सर्व सारंग पंडितांची छोटी मुलगी धानाईसाने बघितले. सर्वज्ञांची सर्वांग सुंदर श्रीमूर्तीची लावण्ययुक्त चांपे गौर कांती बघून धानाईसाला वाटले की हळदीचे उटणे लावल्यामुळे सर्वज्ञ सुंदर गौर वर्णाचे दिसत आहेत. म्हणून ती बालसुलभ हट्ट धरून म्हणाली, श्री चांगदेव राऊळांना ज्या हळदीचे उटणे लावले त्याच हळदीचे उटणे माझ्या अंगालाही लावा, मीही तशीच सुंदर होईल, असा तिने आग्रह धरला व ती रडू लागली. सारंग पंडितांनी सर्वज्ञांपुढे सांगितले, जीजी बघा ना, ही धानाई आपले रूप बघून जसे सर्वज्ञांचे शरीर गौरवर्णाचे आहे तसेच माझेही व्हावे असे म्हणून रडत आहे जी.
यावर सर्वज्ञ धानाईसाला म्हणाले, बाई या, आम्ही तुम्हाला कहाणी सांगणार. म्हणून सर्वज्ञांनी तिला आपल्या मांडीवर बसविले व तिला काऊ चिऊची गोष्ट सांगू लागले. कावळ्याचे घर शेणाचे, साळीचे घर मेणाचे. पाऊस आला, शेण वाहून गेले, कावळा उघडा पडल्यामुळे उडाला. पण साळीचे घर मात्र मेणाचे असल्यामुळे ते पक्के होते, त्याला काहीही इजा झाली नाही. तेव्हा साळी आपल्या घरात शिरून म्हणते, कावळ्याला सुंदर घर करायचे ज्ञान नाही, त्यामुळे आपल्या सुंदर घरात राहण्याचे भाग्यही त्याच्या पदरी नाही. या ठिकाणी गोष्टीच्या रूपाने सर्वज्ञांनी नित्य अनित्य वस्तूंची विवेकबुद्धी दिली आहे. म्हणूनच धानाईसाला तिच्या वयाच्या 12व्या वर्षीच भटोबासांच्या मुखी बोध होताच ती अनुसरली. या काऊचिऊच्या गोष्टीच्या मर्मावर आपण एक वेगळे स्वतंत्र तत्वार्थ चिंतन पुढे घेऊया. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 101, धानाईसाबरोबर कवड्यांचा खेळ. सर्वज्ञ सारंग पंडितांच्या आवारात गेले. तेथे सारंग पंडितांची छोटी मुलगी धानाईसा कवड्या खेळत होती. सर्वज्ञ तिला म्हणाले, धाई, आम्ही तुमच्याबरोबर कवड्या खेळू. तिने होजी असं म्हटलं. मग सर्वज्ञ कवड्यावर कवड्या मांडायचे, ती पण कवड्यावर कवड्या मांडायची. नंतर सर्वज्ञ म्हणत या, आणि सर्वज्ञांच्या कवड्या चालू लागत. ती सुद्धा आपल्या कवड्यांना म्हणायची या, पण धानाईच्या कवड्या मात्र चालत नसत. मग ती म्हणायची, हू, सर्वज्ञांनी चालते कवडे आपण घेतले व बसते कवडे मला दिले. असं म्हणून तिने सर्वज्ञांचे कवडे आपण घेतले व आपले कवडे सर्वज्ञांना दिले, पण तेही चालेनात. अशी 3 वेळा कवड्यांची अदलाबदल तिने केली. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 102, धानाईसाचा शृंगार.
सारंग पंडित सर्वज्ञांना वेळोवेळी जेवणाची विनंती करीत असत. सर्वज्ञ जेवायला येत असत. उमाईसा आपली मुलगी धानाईसाला उत्तम कपडे घालून शृंगार करीत असे आणि विचारित असे, धानुबाई, हा शृंगार कोणासाठी केला? यावर धानाईसा म्हणायची, श्री चांगदेव राऊळ सर्वज्ञांसाठी. मग सर्वज्ञ व सर्वजण हसत असत. खरं तर ही शृंगाराची कास म्हणजे महत्वाकांक्षा, आणि म्हणूनच धानाईसाने 12 वर्षाची होताच संन्यास घेऊन परमेश्वराची आराधना केली व ईश्वराची कास धरली. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 103. साखर भाताचे जेवण. सर्वज्ञ सारंग पंडितांच्या घरी जेवण करीत होते. दूध वाढायचे राहून गेले. तेवढ्यात सारंग पंडितांची पत्नी उमाईसा आली. सर्वज्ञांनी तिला म्हटले, बाई, आम्ही साखर भात जेवत आहोत. यावर उमाईसाने म्हटले, जीजी, मी दूध वाढायची विसरली जी. व तिने लगेच सर्वज्ञांना दूध वाढले. सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला व तदनंतर सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.